नमस्कार, मी पंजाब डख. मी माझ्या शेतामध्ये आणि 2026 1 जानेवारीला मात्र या ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ह्या ढगाळ वातावरणामुळं टरबूजवाले, वेलवर्गीयवाले पिले आणि ऊस उगवण्यासाठी खूप म्हणजे चांगला अंदाज आहे. कारण की 1 जानेवारीच्या नंतर काय होणार, थोडं ढगाळ वातावरण राहत असल्यामुळं की ऊस उगवायला चांगलं राहतं, वेलवर्गीय पिकाला चांगलं राहतं, ज्यांना टरबूज लावायचं त्यांना चांगलं राहतं, खरबूज लावण्यासाठी चांगलं वातावरण राहतं, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आभाळ जरी जरी राहिलं तर त्याच्यामध्ये देखील मात्र थंडी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हे 30 डिसेंबरपर्यंत तर थंडी कायमचीच राहणार आहे. 30 तारखेला मध्यरात्री मात्र पण आभाळ येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र 10 दिवस मात्र चांगलं तीव्र थंडीची लाट राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर यावर्षी थंडीची चांगली लाट आहे, म्हणून हरभऱ्याचं पीक चांगलं येणार आहे, गव्हाचं पीक येणार आहे, म्हणून पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी हरभऱ्याचं गव्हाचं पीक चांगलं येणार आहे, म्हणून चांगली मेहनत घ्या, चांगलं पाणी द्या, असे केल्याच्या नंतर चांगलं पीक येणार आहे. आणि फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे, दिवसा देखील आभाळ राहील, पण दिवसा थंड वारं सुटल आणि गारवा लागेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पावसाचं वातावरण नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर सध्या तरी कुठंच म्हणजे या चारी पाचही विभागामध्ये पावसाचं वातावरण नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. मात्र 30 तास गारपणा असतो, म्हणजे हे काय असतं, हे थंड आभाळ काय असतं, याच्यामध्ये गारवापणा जास्त असतं, म्हणजे हे गारपिटीचं वातावरण तयार असतं. याच्यात जर जास्त प्रमाण जर वाढलं ना आभाळ तर याच्यामध्ये गारपिटीचं प्रमाण असतं, म्हणून गारपीट तर तशी होणार नाही, काही नाही, फक्त सध्या वातावरण ढगाळ राहणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा.
सरासरी डख साहेब, थंडीचा जोर जास्त कोणत्या जिल्ह्यात राहणार?
निफाड, नाशिक त्या भागामध्ये तीव्र थंडी राहणार आहे, परभणीकडे राहणार आहे. म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर ज्या ज्या ठिकाणी सखोल भाग आहे तिथं थंडी जास्त राहते, उंच ठिकाणी जिथं हलकी जमीन आहे तिथं थंडी मात्र कमी राहते, म्हणून हे लक्षात घ्यायचं.
थंडीचा जोर सरासरी किती टक्केवारीमध्ये आता सध्या?
आता थंडी जवळपास सांगायचं झालं तर 20 जानेवारीपर्यंत, म्हणजे 20 जानेवारी 2026 पर्यंत महाराष्ट्रात चांगली थंडी राहणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. ह्या थंडीमुळे सगळे पिकं चांगले जोरदार येणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा.
हरभरा पिकास थंडी जास्त चांगली असते का?
हरभरा पिकाला थंडी जितकी थंडी जास्त तितकं हरभऱ्याचं पीक चांगलं येतं, गव्हाचं पीक चांगलं येतं. म्हणजे हे